महाबोधी मुक्ती आंदोलन, बोधगया का अजूनही बौद्धांच्या ताब्यात नाही? बोधगया बिहारमधील ती पवित्र भूमी जिथे तथागत बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. ही जागा आज जगभरातील कोट्यवधी बौद्धांचे श्रद्धास्थान आहे. पण एक अस्वस्थ करणारा प्रश्न अजूनही कायम आहे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात का नाही? नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. महाबोधी विहारचे ऐतिहासिक महत्त्व प्रचंड आहे. इथेच बुद्धांनी बोधिवृक्षाखाली ध्यान करत ज्ञानप्राप्ती केली. पण विटंबना बघा, 21व्या शतकात सुद्धा हे पवित्र स्थळ बौद्धांच्या नव्हे तर ब्राह्मण बहुल समितीच्या ताब्यात आहे. ही वेदना, ही सल जगभरातील बौद्धांच्या मनात खोलवर आहे. महाबोधी महाविहार ताब्यात घेण्याचा लढा आजही सुरू आहे. एप्रिल 2025 मध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर स्वतः हजारो अनुयायांसह बोधगयाला गेले. महाबोधी बौद्धाच्या ताब्यात का नाही हा प्रश्न त्यांनी विचारला. वंचित बहुजन आघाडीने राज्यभर स्वाक्षरी मोहीम राबवली. बिहार, महाराष्ट्र आणि छत्तीसगडमध्ये सभा घेतल्या. ही लढाई आता फक्त स्थानिक राहिलेली नाही, तर ती राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर उभी राहिली आहे. 12 मे 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी या आंदोलनात सहभागी झाले. स्थानिक आणि राष्ट्रीय पातळीवर संघटनांनी सरकारकडे निवेदन दिली. समता, सैनिक दल, बौद्ध समाजातील कार्यकर्ते सगळेच या लढ्यात उतरले. आता 5 जुलै रोजी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर बोधगया येथे आंदोलनात सामील होणार आहेत. बोधगयाचे रस्ते आज जय भीम, जय बुद्ध, महाबोधी आमचे आहे या घोषणांनी दणाणून गेले आहे. महिला, युवक, अभ्यासक सगळेच एकजुटीने महाबोधी मुक्तीसाठी उभे आहेत. ही केवळ महाबोधी विहार ताब्याची लढाई नाही, ही बौद्धांची अस्मितेची पुनर्निर्माणाची चळवळ आहे. आज जगभरातील बौद्ध बोधगया येथे नतमस्तक होतात, पण भारतातील बौद्ध मात्र या पवित्र स्थळाच्या ताब्यापासून वंचित आहेत. जोपर्यंत महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात येत नाही, तोपर्यंत वंचित बहुजन आघाडीचा लढा सुरूच राहणार आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.